नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण मस्त चमचमीत अशी चिकन दम बिर्याणी कशी करायची ते बघणार आहोत. एकदम बेसिक पद्धत सांगणार आहे. जेव्हा मी अगदी नवीन नवीनच स्वयंपाक करायला शिकत होते ना, तेव्हा मी या पद्धतीने एका पुस्तकामध्ये वाचून ही चिकन बिर्याणी करायचे. आत्तापर्यंत एकदम प्रोफेशनल पद्धतीने कच्च्या चिकनची दम देऊन बिर्याणी कशी करायची ते मी दाखवलं आहे, पण ही एक थोडीशी वेगळी आणि सगळ्यांना आवडणारी पद्धत खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. आता सगळ्यात पहिल्यांदा यासाठी प्रोसेस कशी असणार आहे आपण स्टेप बाय स्टेप बघूयात. तर आपली पहिली स्टेप आहे चिकन मुरवत ठेवायचे, आधी ते करून घेऊ. तर इथं आपण घेतलं आहे अर्धा किलो चिकन. अर्धा किलो चिकनसाठी आपण घेतला आहे 400 ग्रॅम म्हणजे 2 कप लांब दाण्याचा बासमती तांदूळ. हा तांदूळ मी स्वच्छ धुतला आणि अर्धा तास भिजत ठेवला होता. आता पहिल्यांदा आपण चिकन मॅरिनेट करूयात. तर चिकन स्वच्छ धुवून चांगलं निथळून एका बाउलमध्ये काढलं. आता यामध्ये काही खडे मसाले घालू. 1 चक्रफूल, 1 इंच दालचिनी, 2 ते 3 हिरव्या वेलची, 3 ते 4 काळी मिरी, 3-4 लवंगा, 2 तमालपत्र आणि 1 चमचा जिरं. हे खडे मसाले यामध्ये घालू. आता यामध्ये घालूयात 200 ग्रॅम म्हणजे 1 कप ताजं दही, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, चमचाभर चिरलेली पुदिन्याची पानं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घातल्या, 2 टीस्पून आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद, 1.5 टीस्पून बेडगी मिरची पावडर, 1 ते 1.5 टीस्पून बिर्याणी मसाला किंवा गरम मसाला पावडर. हे सगळं साहित्य घेतलं. आता हे चिकनला सगळीकडे चांगलं चोळून लावायचं आहे. सगळं साहित्य चिकनला लावून घेतलं. आता याच्यावर झाकून याला अर्धा ते 1 तास मुरवत ठेवू. आता चिकन मुरवायला ठेवतानाच्या काही टिप्स सांगते, अगदी साध्या सोप्यात. पहिलं म्हणजे चिकन जे आपण या बिर्याणीसाठी वापरतो त्याचे मध्यम आकाराचे पीस ठेवायचे, म्हणजे ते व्यवस्थित शिजलं जातं. दुसरं म्हणजे चिकन बिर्याणीसाठी जे दही आपण वापरतो ते ताजं असावं. जर तुम्ही असं खूप जुनं दही घेतलं तर त्याचा आंबूसपणा जास्त असतो आणि त्यामुळं बिर्याणी आंबट होण्याची शक्यता असते. तिसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्याकडे बिर्याणीचा मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही गरम मसाला वापरला तरी पण चालणार आहे. चौथी टिप म्हणजे चिकन आपल्याला कमीत कमी अर्धा तास किंवा जास्तीत जास्त 3 ते 4 तास मुरवत ठेवता येतं. इथं मी फक्त 1 तास मुरू देणार आहे. तर चिकन मॅरिनेशनसाठी ठेवलं आहे. आता पुढची प्रोसेस करू. तर चिकन मुरतंय तोवर आपण बाकीची तयारी करू. इथं मी थोड्याशा दुधामध्ये केशरी रंग मिसळून घेतलाय. याऐवजी तुम्ही कोमट दुधामध्ये केशर भिजवून वापरलं तरी पण चालेल. आता चिकन मुरेपर्यंत आपण बिर्याणीसाठी लागणारा कांदा कापून घेऊ. तर अर्धा किलो चिकन घेतलं आहे, त्यासाठी इथं मी 3 मध्यम आकाराचे कांदे असे अर्धे भाग करून घेतले आणि याचा देठाचा भाग काढायचा आणि हे कांदे आपल्याला चिप्स पाडण्याची किसणी असते ना त्याने स्लाइस करून घ्यायचे. तर हे बघा, एकदम पटापट एकसारखा कांदा कापला जातोय.
तर आपला कांदा किसून झाला, पुढची प्रोसेस करू. तर बिर्याणीसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बिरिस्ता म्हणजे तळलेला कांदा, तो छान कुरकुरीत व्हायला पाहिजे. तर आपण जेव्हा सुरीने कापतो त्यावेळी तो एकसारखा कापला जात नाही आणि तळताना सुद्धा मग एखादा कच्चा एखादा कुरकुरीत होतो. म्हणून आपण जर असा स्लायसरने केला ना तर छान मोकळा मोकळा होतो आणि एकसारखा तळून कुरकुरीत होतो. तर छान असा कुरकुरीत कांदा तर तयार होईलच. आता पुढची प्रोसेस आपल्याला भात करून घ्यायचा आहे. तर भात करण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे. आता इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. एक चक्रफूल, एक तमालपत्र, अर्धा चमचा जिरं आणि एक दालचिनी. हे खडे मसाले या उकळत्या पाण्यात घातले. त्याचसोबत घालूयात थोडीशी चिरलेली कोथिंबीर, 10-12 पुदिन्याची पानं, 2 ते 3 टेबलस्पून मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस. लिंबाचा रस ज्यामुळे भाताचा रंग पांढरा शुभ्र व्हायला मदत होते. आता यामध्ये धुवून भिजत घातलेले तांदूळ चांगले निथळून घालूया. सगळे तांदूळ घातले. आता याला हलक्या हाताने ढवळून घेऊ आणि मोठ्या आचेवरच 4 ते 5 मिनिटं न झाकता खळखळ उकळून देऊ. तांदूळ आपल्याला 80% शिजवून घ्यायचे आहेत. 4 ते 5 मिनिटांनी तांदूळ 80% शिजलेले आहेत. आता गॅस बंद करूयात आणि असा मोठ्या झाऱ्याने भात असा गाळून घ्यायचा आणि एका गाळणीवर काढायचा. सगळा भात काढून घेतला. आता यावर असंच झाकण ठेवायचं आणि या भाताला असंच बाजूला ठेवून देऊ. आता सगळ्यात महत्त्वाचं, बिर्याणीसाठी भात बनवताना कुठली काळजी घ्यायची, कारण बऱ्याचदा बघा त्याचा लगदा होतो किंवा त्या भाताचे तुकडे पडतात, म्हणजे शीतं अख्खी राहत नाही, असा प्रॉब्लेम बऱ्याच जणांना येतो, म्हणजे खूप जणांना येतो. तर त्यासाठी काय करायचं, एकतर तांदूळ आधी भिजत घालणं महत्त्वाचं आहे, म्हणजे त्याच्यातलं स्टार्च कमी होतं आणि तांदूळ भात चांगला मोकळा मोकळा होतो. दुसरं म्हणजे भात आपण स्टीम राईस करतोय, म्हणजे पाण्यातनं उकळतोय, ते भांडं मोठं घ्यायचं, भरपूर पाणी घ्यायचं, म्हणजे भात असा चांगला नाचला जातो आणि एकमेकांना चिकटत नाही. तिसरी गोष्ट म्हणजे न झाकता हा तांदूळ मोठ्या आचेवरच चांगला उकळून घ्यायचा, म्हणजे त्याचा लगदा होत नाही, तो एकसारखा शिजला जातो. आणि चौथी गोष्ट म्हणजे तांदूळ 80% शिजला की गॅस बंद करून अगदी पटापट बाहेर काढायचा आणि झाकून ठेवायचा, म्हणजे तो जास्त शिजला जात नाही. ही काळजी घेतली ना भात बघा अगदी मस्त होईल. तर आपला भात तयार झालाय, चिकन मॅरिनेट झालाय, पुढची प्रोसेस करू. आता एका कढईमध्ये घेऊयात 4 टेबलस्पून तेल किंवा तुम्ही तूपही वापरू शकता. तेल चांगलं तापून द्या आणि मग यामध्ये घालूयात उभा पातळ चिरलेला कांदा. आता गॅस मोठाच ठेवूयात आणि कांदा चांगला तांबूस रंगावर होईपर्यंत तळून घेऊ. तर एक 3 ते 4 मिनिटातच बघा कांदा मस्त एकसारखा तळला गेलाय. आता यातला थोडासा कांदा मी काढून ठेवतेय, जो आपण थर देण्यासाठी वापरणार आहोत. आता कढईमध्ये जो कांदा उरलाय त्यामध्ये गॅस कमी करू आणि हे मुरवत ठेवलेलं चिकन घालू. चिकन घातलं, आता गॅस मोठा करूयात आणि हे चिकन 3 ते 4 मिनिटांसाठी चांगलं परतून घेऊ.
चिकन मस्त परतलं, याला छान पाणी सुटलं. आता चिकनवर झाकण ठेवायचं आणि चिकन मंद आचेवर साधारण एक 20 ते 25 मिनिटांसाठी शिजवून घेऊ किंवा चिकन शिजण्यासाठी जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ शिजवून घेऊ. चिकन मस्त शिजलंय, गॅस बंद करूयात आणि याला बाजूला ठेवू. आता इथं खरं तर बिर्याणीला चिकन हे कच्चंसुद्धा वापरलं जातं, पण आपण शिजवून करतोय आणि तरीसुद्धा बिर्याणी खूप मस्त लागते. फक्त दुसरी गोष्ट म्हणजे चिकन शिजवत असताना वेगळं पाणी घालण्याची गरज नाही. चिकनमध्ये जे दही असतं ना त्याचं जे पाणी सुटतं तेवढं पाणी खरं तर बिर्याणीच्या ग्रेव्हीसाठी पुरेसं होतं. पण तुम्हाला अगदीच वाटलं की खूपच कोरडं झालं तर थोडंसं गरम पाणी घालू शकता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे चिकन शिजवत असताना मला 20 ते 25 मिनिट लागले, पण दर 5-5 मिनिटांनी चिकन हलवून मंद आचेवर शिजवायचं म्हणजे ते एकसारखं शिजलं जातं. तर आपला भात तयार झालाय, चिकन शिजलेलं आहे, देर किस बात की, पटकन थर लावून घेऊ. आता बिर्याणीसाठी जाड तळाचं भांडं घेतलंय, त्याला सुरुवातीला साधारण एक चमचाभर तूप घेतलंय. हे तूप सगळीकडे लावून घेऊया. तूप लावून घेतलं. आता यावर अर्धा भात घालायचा आहे. भात घालताना त्याचा असा पातळ थर लावायचा. अर्धा भात घातला. आता आपण जे दूध केलंय ना, रंगाचं दूध, त्यातलं थोडंसं दूध या भातावर घालायचं. सोबतच घालूया चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पानं, पुन्हा थोडंसं साजूक तूप घालू. काढून घेतलेला कांदा आहे त्यातला थोडासा तळलेला कांदा घातला आणि तयार करून घेतलेलं सगळं चिकन यावर असं पसरून घालायचं. चिकन असं पसरून घालायचं म्हणजे मग चांगला दम बसतो. चिकन घातलं. आता यावर उरलेला सगळा भात असा पसरून घालायचा. सगळा भात घातला. आता यावर पुन्हा तेच थर लावायचे, रंगाचं दूध, साजूक तूप, पुदिन्याची पानं, चिरलेली कोथिंबीर आणि तळलेला कांदा असे थर लावून घेतले. थर लावले. आता याच्यावर घट्ट झाकण ठेवायचं, गॅस चालू करायचा आणि एकदम मंद आचेवर साधारण 15 मिनिटांसाठी दम द्यायला ठेवून द्यायचं. तर आपण बिर्याणीला दम द्यायला ठेवलंय. आता बिर्याणीला दम देताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची म्हणजे तो दम अगदी व्यवस्थित बसतो. कुठल्याही प्रकारची बिर्याणी असो, जाड तळाचं भांडं घ्यायचं. जर तुमच्याकडे जाड तळाचं भांडं नसेल तर नॉर्मल अगदी खूप पातळ भांडं घेऊ नका, मध्यम तरी भांडं घ्यायचं जाड. आणि हे भांडं तव्यावर ठेवून दम देऊ शकता. म्हणजे तवा गरम करायचा, सपाट तवा. तवा गरम झाला की गॅस कमी करून ते बिर्याणीचं भांडं त्यावर ठेवायचं आणि मग दम द्यायचा. दुसरं म्हणजे त्यावर आपण जे झाकण लावतो ना ते एकदम घट्ट बसणारं असावं, म्हणजे व्यवस्थित दम बसतो. किंवा तुमचं झाकण जर व्यवस्थित बसत नाही तर तुम्ही कणकेने सील करून घेऊ शकता. दुसरं म्हणजे बिर्याणीला आपण दम देऊन घेतला की एक 15 मिनिटाचा दम दिला की गॅस बंद करायचा. बिर्याणी अर्धा तास तशीच ठेवायची, म्हणजे ती छान मुरली जाते आणि तिला चव मस्त येते. तर इकडे आपण बिर्याणी मुरायला ठेवून अर्धा तास झालेला आहे, चेक करूयात कशी झाली आहे. तर झाकण काढूयात.
तर हे बघा, मस्त चिकन दम बिर्याणी तयार झाली आहे, घमघमाट सुटलाय आणि भात पण बघा एकदम असा मस्त मऊ मऊ आणि मोकळा मोकळा झालाय, अजिबात कोरडा झाला नाही. आणि बिर्याणी सर्व करताना काय करायचं, झाऱ्या असा संपूर्ण सगळे थर येतील असा शेवटपर्यंत घालायचा आणि सगळे थर त्या झाऱ्यामध्ये असे उचलायचे आणि मग ती बिर्याणी सर्व करायची. बघा काय भारी दिसते बिर्याणी आणि सगळीकडे मस्त घमघमाट सुटलाय. तर अशा प्रकारे आज आपण इथं बघितलं ना कसली मस्त बिर्याणी तयार केली. करायला सोपी आहे, म्हणजे मला जेव्हा माहिती नव्हतं की बिर्याणी एक्झॅक्टली केली कशी जाते त्यावेळी मी या पद्धतीने असं चिकन शिजवून भात शिजवून थर लावून बिर्याणी करायचे, तरीसुद्धा खरं सांगते इतकी मस्त लागते ना विचारू नका. तुम्हीसुद्धा अशी रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.